रोजच्या दैनंदिन व्यवहारात आपण ऑनलाईन पेमेंटचा वापर करत असतो, मग ती छोटी खरेदी असो किंवा मोठी खरेदी. आता काळ ऑनलाईन पेमेंटचा आलाय. त्यातल्या त्यात बायकांना शॉपिंगचा वेगळा छंद असतो, पण बायकोला शॉपिंग करायची म्हटलं की नवऱ्याला सोबत जावंच लागतं. आता तुमच्या डोक्यात विचार आला असेल शॉपिंगच्या पिशव्या सांभाळायला, पण तसं नाही, तर शॉपिंगचं पेमेंटसुद्धा करावं लागतं, म्हणून नवऱ्याला सोबत जावं लागतं. पण कधी कधी पेमेंट करणारा आपल्यासोबत नसतो, त्यावेळी मात्र आपली चांगलीच फजिती होते. म्हणजे ज्या दुकानदाराला पेमेंट करायचंय त्याच्या QR कोडचा फोटो काढा, मग पेमेंट करणाऱ्याला पाठवा, त्यानंतर तो पाहणार आणि मग पेमेंट करणार. यात खूप वेळही निघून जातो आणि त्यात जर काय नेटवर्क प्रॉब्लेम आला तर मग काय बोलूच नका. यासाठी आता फोनपेने एक भन्नाट फीचर आणलंय. यामध्ये बँक खातं नसलेल्या व्यक्तीलाही तुमच्या बँक खात्यातून पेमेंट करता येणार आहे. या फीचरचं नाव आहे UPI Circle. या फीचरमध्ये तुमच्या UPI खात्यावरून तुमच्या कुटुंबाचे सदस्य किंवा मित्र देखील पेमेंट करू शकतात. त्यासाठी त्यांचं बँक खातं असणं गरजेचं नाहीये. या फीचरमधून तुम्ही दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीला म्हणजे सेकंडरी युजर्सला तुमच्या खात्यातून पेमेंट करण्याची परवानगी देऊ शकता. सेकंडरी युजर एका मर्यादेपर्यंत तुमच्या खात्यातून पेमेंट करू शकतो. पहिल्या डेलिगेशनच्या मदतीने सेकंडरी युजर्सला दरमहा 15,000 रुपयापर्यंत तर एका वेळी 5,000 रुपयापर्यंत पेमेंट करण्याची मर्यादा आहे. तसंच यामध्ये दोन पर्याय आहेत. एक म्हणजे दुसऱ्या युजरला पेमेंट करताना तुमच्या परवानगीची गरज नाही, तर दुसरा पर्याय म्हणजे प्रत्येक पेमेंट करताना प्राथमिक वापरकर्त्याची परवानगी घ्यावी लागणार आहे. यामध्ये आपण 5 सेकंडरी युजर जोडू शकतो. हे फीचर सुरू करण्यासाठी सर्वात प्रथम फोनपे उघडावं लागेल, त्यानंतर UPI Circle या पर्यायावर क्लिक करावं लागेल, नंतर सेकंडरी युजरचा UPI ID किंवा QR code scan करावा लागेल. यानंतर डेलिगेशनचा प्रकार निवडून सेकंडरी युजरला रिक्वेस्ट पाठवावी लागेल आणि त्याने रिक्वेस्ट स्वीकारल्यानंतर सेटअप पूर्ण करून घ्यावा लागेल. सेकंडरी युजरला बायोमेट्रिक किंवा पासकोड सेट करावा लागेल, जेणेकरून याचा गैरवापर होऊ नये. आता शॉपिंगला जाताना नवऱ्याला बायकोसोबत जायची गरज लागेल असं मला तर वाटत नाही. याबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. ऑन Media च्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.